भारत पाकिस्तान सीमेजवळ शोभासर परिसरात भारताचे मिग एकवीस विमान कोसळले. या अपघातात विमानातून वेळीच उडी मारल्यानं वैमानिक सुरक्षित राहिला. रुटीन उड्डाणावेळी हे विमान कोसळल्याचं सांगण्यात येत आहे. बिकानेरचे जिल्हाधिकारी कुमार पाल गौतम यांनी विमान कोसळल्याच्या माहितीला दुजोरा दिला आहे. शुक्रवारी कानपूरमध्ये एका सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र modi यांनी विरोधकांच्या या राजकारणावर सडकून टीका केली. एकीकडे जवानांच्या शौर्याने आमची छाती अभिमानाने फुगली आहे, तर दुसरीकडे आपल्या घरातीलच काही लोक असे आहेत ज्यांच्या वक्तव्याचा फायदा दहशतवाद्यांना पोचणारे घेत आहेत. चौऱ्याऐंशी लाख कोटी रुपयांच्या कर्जाचा डोंगर उभा करून देशाला पोखरून टाकण्याचे काम modi सरकारनं केले असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते नवाब मलिक यांनी केला. देशावर बेचाळीस लाख कोटीचे कर्ज होते, ते modi सरकारच्या काळात चौऱ्याऐंशी लाख कोटी रुपयांवर पोहोचले असा दावा मलिक यांनी केला आहे. आज रांची येथे ऑस्ट्रेलिया व भारतामध्ये तिसरा एकदिवसीय सामना सुरू आहे. या सामन्यात टीम इंडियाचे खेळाडू लष्कराच्या जवानांची टोपी, कॅमोफ्लेज कॅप घालून मैदानावर उतरल्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. टीम इंडियाचा धडाकेबाज फलंदाज महेंद्रसिंग धोनी याने पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक अनोखी शक्कल लढवली. हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे Collegedyari. Bhavesh Kashi यांनी फिल्म्स, I dreams Filmcraft प्रस्तुत Collegedyari येत्या आठ मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. Solapur महानगरपालिकेच्या परिवहन समिती सभापतीपदी भाजपचे गणेश जाधव यांची तर पक्षनेतेपदी विजय पुकाळे यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचा जल्लोष Solapur महापालिकेच्या आवारामध्ये गुलालाची मुक्त उधळण करत आणि ढोल ताशाच्या गजरात करण्यात आली. श्री शिवछत्रपती रंगभवन येथे आज लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने खर्च नियंत्रण पथक, भरारी पथक, व्हिडिओ व्ह्यूइंग टीम आदी बाबींचे प्रशिक्षण क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात आले. तसेच आयोगाच्या सूचनांचे काटेकोर पालन करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिल्या. रेशीम शेती व रेशीम उद्योगाला चालना देण्यासाठी शासनानं अनेक योजना जाहीर केल्या आहेत. या योजनांचा लाभ घेण्यासाठी रेशीम उत्पादक शेतकऱ्यांनी गट तयार करून रेशीम उत्पादक ते कापड निर्मिती अशी साखळी तयार करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन सहकार पणन व वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांनी रेशीम कोष बाजारपेठ इमारतीचे भूमिपूजन करतेवेळी केले.
जागतिक महिला दिनानिमित्त Solapur श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सत्कार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. Yes news Marathi आणि पुण्यनगरीच्या वतीनं महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या परिसंवादात विविध क्षेत्रातील महिलांनी हजेरी लावून आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या. पहा जागतिक महिला दिनानिमित्त येस news मराठीने घेतलेली विविध महिलांची यशोगाथा.
Kantilalabhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.